Tula Shikvin Changlach Dhada मालिकेत अधिपतीचा वाढदिवस साजरा होतोय. अक्षरा अत्यंत प्रेमाने त्याला शर्ट गिफ्ट देते, त्याला औक्षण करते. तर दुसरीकडे भुवनेश्वरीने अधिपतीला ओवाळायचं म्हणून सगळी तयारी केली. तिने सुद्धा अधिपतीसाठी गिफ्ट आणलंय. अधिपती भुवनेश्वरीचा आशीर्वाद घ्यायला येतो तेव्हा भुवनेश्वरी त्याला बघून चिडते. आपल्या आधी अक्षराने त्याला ओवाळलं आणि अधिपतीने अक्षराने दिलेला शर्ट घातला हे बघून तिने आणलेल्या गिफ्टला ती आग लावते. भुवनेश्वरी रडायचा नाटक करते. अखेर अधिपती अक्षराने दिलेला शर्ट काढतो. चारुहास अक्षराला येऊन सांगतो की भुवनेश्वरी तुमचा संसार कधी सुखाने होऊन देणार नाही, त्यामुळे तुम्ही दोघं चार पाच दिवस कुठेतरी बाहेर जाऊन या आणि त्याच वेळेस तुझ्या मनातलं प्रेम त्याच्याकडे व्यक्त कर. वाढदिवसाच्या निमित्ताने अधिपती शाळेत वृक्षारोपण करत असताना त्याच्या पायावर कुदळ लागते आणि अधिपतीला दुखापत होते. घरी वाढदिवसाची जंगी तयारी करणारी भुवनेश्वरी संतापते. घराबाहेर पडायचं नाही हे सांगितलं असताना सुद्धा अक्षरा अधिपतीला बाहेर घेऊन जाते याचा भुवनेश्वरीला राग येतो. अधिपतीच्या दुखापतीचा खापर ती अक्षरावर फोडते. अक्षराकडून अधिपतीला वाढदिवसाचे एक खास गिफ्ट मिळणार आहे. आता काय आहे ते खास गिफ्ट? अधिपती अक्षरा एकमेकांजवळ येऊ शकतील का हे जाणून घ्यायला पुढील भागाची वाट पाहावी लागणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.